नमस्कार, ankushtv18news मध्ये तुमचे स्वागत आहे. चला जाणून घेऊ या ब्रेकिंग न्यूज.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातर्फे विद्यापीठात 21व्या महाराष्ट्र राज्य आंतर विद्यापीठ इंद्रधनुष्य युवक महोत्सव 2025 या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाचे बुधवारी उद्घाटन 'चला हवा येऊ द्या' फेम सुप्रसिद्ध अभिनेत्री श्रेया बुगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत थाटात करण्यात आले. पहा याचा सविस्तर व्हिडिओ वृत्तांत.
मॅडम, आज इंद्रधनुष्य 2025च्या उद्घाटिका म्हणून आपण जळगावमध्ये आला होता, काय नेमके भावना?
फार मोठ्या सन्मानाची गोष्ट आहे आणि मला फार आनंद झालेला आहे की वयाच्या इतक्या आधीच्या टप्प्यावरती मला इतक्या मोठ्या महोत्सवाची उद्घाटिका म्हणून बोलवलं. खरं तर हा माझा सन्मान मी समजते. याच निमित्ताने जळगावला पुन्हा एकदा येता आलं आणि जसं आपल्याला माहितीच आहे की जळगावला खूप मोठा सांस्कृतिक वारसा आहे, तर तिथल्या मंडळींशी एकरूप होता आलं, इथल्या सगळ्या युवा पिढीशी बोलता आलं, त्यांच्याशी हितगुज साधता आलं, याचा फार आनंद आहे.
मॅडम, आपण कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात आलेले आहात आणि त्यांचंच नाव आता बहिणाबाईंच्या नावाने दिलेलं आहे, काय नेमकं त्या भावना आहे?
मला असं वाटतं की इथल्या वास्तूमध्ये जसं कुलगुरू सर मगाशी त्यांच्या भाषणात म्हणाले उद्घाटनाच्या की या वास्तूमध्ये त्यांचा वास आहे हे आपल्याला जाणवतं. त्यामुळे मी जेव्हा इथे सकाळी आले तेव्हा मला सुद्धा एक्झॅक्टली हीच भावना वाटली आणि म्हणूनच अत्यंत योग्य व्यक्तिमत्वाच्या नावावरती ह्या विद्यापीठाचं नाव दिलं गेलेलं आहे असं मला वाटतं.
हा ह्या विद्यापीठाला पहिल्यांदा मिळालेला बहुमान आहे आणि नियोजित कार्यक्रमानुसार उद्घाटन 5 तारखेला दरवर्षी नोव्हेंबरला असतो आणि आज या 21व्या इंद्रधनुष्य या युवक महोत्सवाचं उद्घाटन प्रसिद्ध मराठी सिने अभिनेत्री श्रेया बुगडेजी यांच्या हस्ते झालेलं आहे. महाराष्ट्रातील दोन विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी यांचे कुलगुरूसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. एकूण 26 विद्यापीठाचे जवळपास 1200 विद्यार्थी, संघ व्यवस्थापक या कार्यक्रमामध्ये सामील होत आहेत आणि 5 दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. 5 कलाप्रकार आणि 23 सबप्रकार, 30 सबप्रकार याच्यामध्ये विद्यार्थी आपले कलागुणांचं सादरीकरण करणार आहेत.
आपण जर बघितलं असेल तर आपल्या विद्यापीठाला याचा मान मिळाला आहे. खानदेशातील अनेक कला संस्कृती इथे विद्यार्थी त्याचं प्रदर्शन कुठे होणार आहे?
हो, जर आम्ही काल सुरुवातीला जेव्हा संघांचं आगमन हे होत होता त्यावेळेस सुद्धा आपण आपली खानदेशी कला संस्कृती आहे त्याचं एक प्रदर्शन त्यांच्या समोर करण्याचा प्रयत्न केला. आपल्या पोस्टरच्या माध्यमातून, प्रदर्शनीच्या माध्यमातून सुद्धा खानदेशमधली जी आपली संस्कृती आहे, कला संस्कृती आहे, इथली जे लोकल आपले जे कल्चर आहे त्या.